अप्रतिम. गुलाबजामुन तू बनवलेस का?
येस.
हो, thank you. जुबी पंपारा जुबी जुबी पारंपा. माय गॉड, काय आहे बघ ना, मस्त दिसतंय यार. पाणी किती स्वच्छ आहे हे. चिंबोरी चिंबोरी. आता आपण यामध्ये अख्खा लसूण टाकूया. सुगंध छान आलाय आणि तर्री वाव.
तरी पण खूप सुंदर आले.
सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना?
हा, मस्त मजेत.
मस्त मजेत. आणि आज मी माझ्या दोन्ही मैत्रिणींसोबत आलेली आहे. कुठे बरं लोकेशन काय आहे?
ढेकाळे वांद्री लेक.
ओके, ढेकाळे वांद्री लेक मध्ये. आणि आज आम्ही इथे थोडीशी मज्जा करणार आहोत. म्हणजे मी हिला सांगितलं की चल ना कुठेतरी बाहेर जाऊया, तर ही बोलते की बाहेर म्हणजे रंजिता मस्त निसर्गाच्या सानिध्यात जाऊया, है ना?
एकदम एकदम मस्त.
आणि मस्त मग एक काम करूया, आपण जेवण पार्सल घेऊन जाऊया. म्हणजे जेवण पार्सल नको, तिथे बनवूया.
बनवूया. मग काय आज काय स्पेशल बनवतेस?
मग आज काय स्पेशल काय बनवायचं, चला बघा तुम्हीही काय स्पेशल बनवणार आहोत ते आम्ही. चला, तर ही आहे माझी नवीन मैत्रीण सीमा आणि ही आहे वैशाली.
येस ना. हाय.
हाय.
आणि आम्ही आज म्हणजे पहिल्यांदाच झाले ना की आपण एकत्र बाहेर भेटलोय.
हा, बाहेर पहिल्यांदाच भेटतोय
फर्स्ट टाइम आणि प्लॅन केलाय रंजिताने.
रंजिताने.
तर चला बघूया आज आपण काय बनवणार आहोत. बघा काय सामान काढायचं आपल्याला.
अच्छा, ते पण बोला.
चला
चला चला, रंजिताचे काय स्पेशल आहे सामान मध्ये ते बघून घेऊया.
चला सामान काढायचंय पहिलं.
चला तर मग आज काय?
माझ्यासोबत आहे सगळी टीम, सुनील पण आहे, नवलेश पण आहे, भाग्यश्री पण आहे, आम्ही सगळेजण आहोत. खाऊ पण घेतलाय, म्हटलं बनवायला उशीर झाला तर काय पोटात कावळे नको ओरडायला, नाही तर एक एक करून असं नको काहीतरी व्हायला.
बापरे, किती भरलंय.
गेल्या 2 तासापासून आम्ही गाडीमधून फिरतोय लोकेशन शोधण्यासाठी, तेव्हा पाऊस नाही पडला. लोकेशन मिळालं, बसलो.
आणि नंतर पाऊस चालू झालेला आहे मस्त.
नको येऊ बाबा आता, प्लीज नको येऊ ना थोड्या वेळासाठी, आमचं शिजू दे ना थोडस काहीतरी.
सरप्राईज एक तर बनतंय काहीतरी.
हा ना, तेच तर. काय यार पावसाचं, तांदूळ धुतले जातील आता पावसाच्या पाण्यानेच, आणि सगळं उचललं तर लगेच कमी झाला. अरे करना क्या चाहता है? हा, ह्याच्यावरती ना आपण छत्री ठेवूया अशी.
छत्री ठेवू.
हा, अशी करून म्हणजे त्याला असं लपून ठेवूया, आडोशा करूया त्याला.
हा, हे सगळं टाक तिथे मध्ये.
हा, आता पटापट आपण ना पहिलं आपलं ह्याचं कांदे वगैरे आपण कट करून घेऊया, ठीक आहे?
कांदा आपला कट करून झालेला आहे, थोडासाच राहिला आता कट करायचा. आता मी एक काम करते, कांदा कट करून झाला ना की मी मस्त बटाटा धुवून आणते तिकडनं. पाणी आहे ना झऱ्याचं, तर तिकडनं बटाटा धुवून आणते आणि चिकन पण धुवून आणते. चिकन आणलेलं आहे आम्ही, 2 किलो चिकन आणलेलं आहे आणि राईस आहे, तर ते सगळं मी धुवून घेऊन येते आता तिकडनं. जरा खाली उतरावं लागेल मला. उपसी पाय सरकतोय तिकडे. खेकडे बघा छोटे छोटे किती आहेत. चिंबोरी चिंबोरी. पाणी किती स्वच्छ आहे हे. चिकन स्वच्छ धुवून झालेलं आहे, आम्ही पाणी आणलेलं आहे, पण पाणी कमी नको पडायला, त्यामुळे म्हटलं हे वाहतं पाणी आहे तर मग यामध्ये धुवून घेते आणि मग फायनल परत त्या पाण्यामधून धुवून. चला, चिकन धुवून आणलंय, झालंय का बाकी सगळं काम?
येस, रेडी आहे. कांदा चिरून झालेला आहे, बटाटे सोलून झालेले आहेत.
रेडी आहे? चला
मी खायचं काम करते.
खाऊ, भूक पण लागली असेल ना.
हो.
आपण आपला सगळा कचरा उचलून न्यायचा आहे बरं का इकडचा. लसूण लसूण द्या, लसूण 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 लसूण, मिरची आहेच. ए लसूण दे हा अजून सोलून थोडंसं, लसूण आपल्याला लागेल अजून.
रंजिता, तू गॅस पेटव, मी हे करते.
हा मी कांदा शिजून घेते, चल, म्हणजे तेवढा आपला वेळ वाचेल, वेळ कमी आहे आपल्याकडे. कांदा थोडा शिजू दे आपला.
ते मी काहीतरी घेऊन आले.
गुलाबजामुन तू बनवलेस का?
येस.
हो, thank you. वाटण झालं ना आपल्या करून? हो, मस्त छान वाटण झालेलं आहे. आता वाटण टाकते यामध्ये. धुतलाय ना स्वच्छ? हा बस.
बस का बटाटे?
बस ना दोन, थोडासा थोडा नंतर थोडा ठेव टाकायला वरून.
आता थोडं मीठ टाकते.
थोडं फास्ट कर ना आता गॅस.
हा आता फास्ट करते गॅस जरासा. जरासं भीती काय आहे, खूप हलते असं, त्याच्यामुळे जरा सांभाळावं लागते.
हम्म.
शिजवायला होते. आपण तांदूळ धुवून आणूया. चला जरा तांदूळ धुवून आणायला पाहिजे होतं.
ए ह्याला मी हे मिक्स करून टाकू.
हा हा मिक्स कर मिक्स कर.
सुक चिकन खास रंजिताची रेसिपी आहे.
हा का, रंजिताची स्पेशल रेसिपी आणि बनवते मात्र सीमा.
<laughs> हा, रंजिताच्या इन्स्ट्रक्शनने.
तांदूळ धुवून घेते आता यामध्ये मी. अरे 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 अरे
सगळे किती बघ.
ए बस का 1 किलो किती टाकू तांदूळ?
हो लागेल 1 किलो ना.
घेऊया पूर्ण.
हा टाक टाक मग पूर्ण.
घरी न्यायचंय रोहन भाऊला.
नाही फुलला तरी खायचा मग जेवढा येईल तेवढा.
हा
<laughs>
हे थोडं उरला तर मी नक्की माझ्या नवऱ्याला नेणार हं.
हा
हम्म. उरला तर ना.
उरलं तर.
<laughs>
आता आपण यामध्ये अख्खा लसूण टाकूया. ऍक्च्युली हा लसूण मगाशीच टाकायचा होता, विसरली मी, पण ठीक आहे आता आता टाकूया, काय हरकत नाही.
छानपैकी तरी आली त्याला.
सुगंध छान आलाय आणि तर्री वाव, हे बघा तर्री बघा, आ हा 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 एक नंबर भारी आली तर्री.
तरी पण खूप सुंदर आली. तरी बघ तरी.
हा आ हा काय भारी वाटते.
बनवलं कोणी? रंजिता.
तर आता हा तू टोप पकड, मी तांदूळ टाकते यामध्ये. पटकन तो हलतो ना त्यामुळे. आम्ही एवढा लोकेशन शोधत होतो, लोकेशन शोधून शोधून मिळाले आम्हाला हे लोकेशन. गाडी लावायला कुठे जागाच मिळत नव्हती, आत्ता जाऊन मिळाली व्यवस्थित, बरं वाटलं जरा.
टाकू पाणी?
टाक टाक पाणी टाक. थांब
ए मा.
आता ह्याच्यावरती थोडं पाणी टाकून दे.
गॅस मोठा करून
नाही मोठाच आहे का. वैशालीला भूक लागली आहे त्यामुळे बिस्किट खाणं सुरू झालेलं आहे. म्हटलं आता हा कचरा जो आहे तो पण उचलून ठेवावा आपण आपला,
घे आता तू चालू कर.
म्हणजे आमची बिर्याणी. बिर्याणी एका बाजूला आमची शिजती आहे, चिकन राईस का बिर्याणी काय माहिती नाही, चिकन राईस. <laughs> एका बाजूला आमचं चिकन भात शिजतोय, एका बाजूला मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे आणि एका बाजूला तोंड चरायचं काम चालू आहे, कारण थोडी थोडी भूक पण लागली आहे त्यामुळे, कारण की वाजलेत किती, 1:30, कसं 1:30-2 वाजत आलेत ना, त्याच्यामुळे सगळ्यांना भूक लागली आहे. सो आता लवकर कधी शिजतंय असं झालंय आणि आमचं ते पोटात कधी जाते असं झालेलं आहे. चल तुला काय फोटो काढायचे होते ना, म्हणलं चल तोपर्यंत छान छान जरा फोटो काढूया आपण.
हम्म.
लोकेशन खूप छान आहे. कोणतं गाव? उंदरी? नाही नाही,
उंदरी नाही ग, बांद्री.
ढेकाळे वांद्री.
वांद्री. ओ, उंदरी तर पुण्याला आहे. हो, उंदरी पुण्याला आहे, हे आहे वांद्री ढेकाळे. तर मागे मस्त छान डॅम आहे, तोही दाखवते तुम्हाला, या माझ्यासोबत. आमच्या बाजूलाच इथे डॅम आहे आणि डॅमला आम्ही लागूनच इथे बसलेलो आहोत. हे बघा, या बाजूला डॅम आहे. मगाशी आम्ही खरं तर घाबरलो होतो की पाऊस पडला तर मग काहीच करू शकणार नाही, पण पावसानेही आम्हाला साथ दिली. काय देवा काळजी रे म्हणतात ना तसं. आणि पाऊस थांबलेला आहे आणि आम्ही जे आम्हाला करायची इच्छा होती ते आम्ही करण्यामध्ये सक्सेस झालेलो आहोत. हे बघा, तिकडे समोर ना हा डोंगर आहे मोठाच्या मोठा. मे बी तुम्हाला ऍक्च्युली कॅमेरा एवढा कॅप्चर नाही करत आहे. हा बघा, हा डोंगर आहे आणि डोंगराच्या खाली जशी मस्त हे मोठंसं ढेकाळे हा डॅम आहे. मी तुम्हाला थोड्या वेळानंतर दाखवेन असतो. ऍक्च्युली एवढी झाडी येत नाही ते का ते दिसत नाहीये, म्हणजे हे सौंदर्य फक्त डोळ्याने निहारण्यासारखं आहे, कॅमेरामध्ये ते कॅप्चर करू शकत नाही, इतकं छान सौंदर्य आहे ते. चारी बाजूने हिरवळ मस्त आणि पाण्याचा असा छान आवाज येतोय, ह्याचा पानांचा छान आवाज येतोय. आ हा हा हा, क्या बात आहे, असा मस्त. आणि पाण्याचा आवाज येतोय कारण की इथून असा झरा गेलेला आहे खाली, तर त्या पाण्याचाही आवाज येतोय असा मस्त छान. या मस्त छान सुगंध सुटलेला आहे. फोटोग्राफी चालू आहे, ते सेल्फी.
<laughs>
ठीक आहे, आता मी हे उतरून खाली ठेवते आणि आमचं दुसरं चिकन बनवायला घेते. राहू देते आता ना, झाकण उघडत नाही, जरा वेळ राहू देत तसाच. 2 मिनिटात आम्ही 10 बोलायच्या आत लसूण ठेचला पाहिजे.
ठेचा ठेचा.
बाबा, इतकी फास्ट नाही मी तुझ्यासारखी.
ते बघ, ते बघ, ते पाठीमागे बत्ता येतो घे.
ते भत्ता मागे फ्राय करणार होतो म्हणजे तव्यावरती, पण फक्त टोपात करतोय आता.
तो फ्रायच होते, फक्त टोपात होते काय.
म्हणजे काय ते गॅसचा अंदाज नाही आम्हाला कळत आहे ना जरा, त्यामुळे ये लट इसे थोडा पीछे रखती हूँ.
<laughs>
हा बस बस, हो थोडंसं टाकणार आहे वरती. हे थोडंसं चिकन शिजायला थोडंसं पाणी टाकलंय. नुसतं वाफेवरती शिजवायचं होतं पण आता तेवढा वेळ नाहीये.
हे आपल्याला इथे सर्व भेटते पण नेटवर्क नाही भेटत. घरचे सर्व आठवण करत असेल, हे गेलेत कुठे नक्की.
हा गेल्यात तरी कुठे, तेच तर.
<laughs>
दे आता हात धुवायला जरा पाणी दे मला. ये इथे आ जाओ, इधर पाणी दो. ओ सो सॉरी. हा ग, इथे काचा पण टाकत, कशी लोक आहेत यार.
तू का आलीस जी? चप्पल घालून यायचं होतंस ना तू इकडे. हे बघा, तुम्ही कुठे पण पार्टी करायला जा, जंगलात जा, कुठे वाडीत जा, कुठे पण जा, पण हे असं बेशिस्तपणा करू नका. हे बघा, या काचा कशा फोडून टाकलेल्या आहेत. आता आपल्याला तर अक्कल आहे, आपल्याला समजतं की बाबा काच आहे, जनावरांना काय कळतं का? त्यात काय खायचं बीचं असलं तर तसंच ते खाणार, त्यांच्या शरीराला लागणार.
बरोबर आहे.
हा,
ह्या खेळण्याचं नाव काय? आपण लहानपणी खूप खेळायचो. काय बोलायचं याला?
प्रत्येक ठिकाणी वेगळं वेगळं नाव आहे.
प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं नाव असायचं. कुठे बिट्ट्या, काय बोलली तू?
बिट्ट्या, पत्थर पत्थर.
बिट्ट्या. हा, म्हणजे आम्ही बोलायचं पत्थर पत्थर खेळूया.
<chuckles>
आमच्या आजूबाजूला हिंदी बोलूया, हा दगड दगड
पत्थर नाही, दगड. दगड.
बिट्ट्या त्या झाडाचं नाव नाही मला आठवत, काहीतरी झाड असतं त्याला, ते अशी
खेळूया, नंतर पत्थर पत्थर. हे म्हणजे
नाही,
फळं येतात.
5 दगडांचं खेळतात किंवा 7 दगडांचं खेळतात असं.
तू काय बोललेस आता? चिचुक्या.
हा.
चिचुके, ते चिंचेचं खेळतात ग.
हम्म.
अच्छा.
चिंचे, ते चिंचुके असतात ना
चिंचोक्या.
चिंचोक्या.
आतमधले, चिंच सोलल्यावर त्याचं खेळतात ते चिंचू. तर खेळूया का?
हम्म.
येस.
बापरे, खूप वर्षानंतर ही हातामध्ये घेतली दगडी.
ते खाली ठेवतात की हातात ठेवतात?
नाही, हातातच असं करून असं बॅले आई हो.
अच्छा.
आता हे अशा 3 आलेत ना, तर एक तर
तीन.
हा.
तुम्हाला 3 घ्यायचे असेल 3 किंवा मग 2ला एकत्र घ्यायचे.
अच्छा.
येस, 2 एकत्र घेतले तर मग डबल डाव मिळतो.
झालं तुझं? डब्बल खेळायचं. अच्छा.
हे?
अरे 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 ई
<laughs> वैशाली.
आता तू, आता तू.
से से से.
वा वा वा, व्हेरी गुड.
नाही, तिकडे गेला. हो गया. हा,
आता काय
अरे वा.
आले आले.
पडायचं?
हा, तुला 3 घ्यायचे असेल 3 एकत्र. अरे वा.
व्हेरी.
पुढे काय असायचं गेम?
हे असंच आहे फक्त.
असंच आहे का ना? अजून पण पुढे काहीतरी होतं ना? येस, हा एक डाव झाल्यानंतर मग परत हा असा घ्यायचा.
हा, असं
हा.
हा, तो एकाच हातामध्ये ठेवायचा असा.
काहीतरी आहे.
हा, येस.
हा, असं काहीतरी.
येस येस, असा.
हा
आणि त्याच्यानंतर एक असा होता की असा करायचा, हा असा खेळायचा आणि मग असं काहीतरी करायचं आपण.
हा, मध्ये टाकायचं. एक हातात ठेवायची आणि असं असं करून मध्ये घालायची तिला.
हा हा,
हा, असं.
हम्म.
बरोबर.
हम्म. आला आला आला.
आला आला आला, लक्षात आलं.
गेली. बचपन याद आ गया.
येस. आणि एक असायचा तो असा.
येस. सगळे एकत्र आले पाहिजे.
हा, एकत्र आले पाहिजेत असे. आणि हा बापरे, ठेवू का?
<chuckles> गेली.
आवडा असा असा, सही सही सही.
हा. हा.
आणि नंतर मग सगळे या एका कोपच्यात टाकायचे आणि मग ह्याच्याने असे उचलायचे एकत्र.
हा, सगळे एकत्र उचलाय.
येस.
बरोबर.
काय एक एक डाव आठवलं ना आपल्याला?
हुशार आहेत तसे आपण.
आठवलं आठवलं आठवलं. तुम्ही या गेमला काय बोलायचं हे कमेंट करून नक्की सांगा.
<laughs> चला, अशा प्रकारे आमचा गेम झालेला आहे आणि चिकन तिथे वाट बघते आमची.
मजा आली पण. हा, आपलं चिकन शिजलंय, शिजलंय, वाट बघतंय. चला काढूया आपण चिकन, नंतर हे गेम खेळूया.
<laughs>
ठेवून देऊया आपण दगडी आपली. आणि ती माहितीये आपण खेळून खेळून ती लकी दगडी व्हायची. आणि मी ह्याच्यावर जिंकते, ठेवून देते लपून, माहितीये ना?
हो. <laughs> हा.
अरे मेरा लकी लकी, मग आपण त्याच्यानेच खेळायचो.
हो.
आपलं चिकन राईस झालेलं आहे, चिकन राईस झालेला आहे. होय होय, क्या बात आहे, मस्त. आता यामध्ये छान कोथिंबीर टाकते मी जरा.
छान चिकन झालेलं आहे, सुकं चिकन पण. यामध्ये पण भरपूर अशी कोथिंबीर टाकते. आहा हा आहे, क्या बात आहे.
झालं ना सुक्क.
हो हो, झालं झालं, परफेक्ट सुकं चिकन झालेलं आहे. ते ठेवूया. हा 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 हा, क्या बात आहे.
मस्त दिसत आहे.
आहा, काय टेस्टी दिसतंय. खरं तर भूक पण खूप जास्त लागलेली आहे. हाय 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 हाय, क्या बात आहे.
Oh my God.
Chicken chicken chicken
वैशालीला दे चिकन.
चिकन,
वैशालीचा फेवरेट आहे.
वैसे चिकन chicken chicken.
हो, मी आज खाऊन बघणार आहे.
Yes
आज फर्स्ट टाइम मी खात आहे, ते पण रंजिताने बनवले आणि तिचा खूप आग्रह आहे.
वैशा हा फर्स्ट टाइम.
येस, आता कसं बोललीस, व्हेरी गुड व्हेरी गुड. <laughs> चल आपण टेस्ट करूया कसं झालं ते बघूया.
खूप छान चिकन झालं आहे रंजिता, तुझ्या हाताला तशी टेस्ट आहे. त्यातल्या त्यात ह्या हवेमध्ये बनवणं करणं खरोखर मानलं पाहिजे.
सगळ्यांनी मिळून बनवलेलं आहे जेवण आजचं. तू काय आधी लसूणच खाल्लास का?
नाही नाही, चिकन.
अच्छा, म्हटलं आधी काय लसूणच खाल्ला का हिने? अप्रतिम, मजा आली. तर सगळेजणच बसतो आता जेवायला पटापट. वेळ झालेली आहे जेवणाची.
संपवायचं सगळं.
असा
मस्त झाला.
मस्त झालाय, आवडला का?
एक नंबर टेस्ट आहे. हो, मस्त आहे.
हा, खोटं खोटं वाला आवडला?
नाही नाही, खरं मला आवडलं.
हा, खरं वाला आवडला.
टेस्टी आहे.
ऍक्च्युली इथे ना, हा, ही मजा येते, हवेची मजा आहे ही.
इथे आपण बनवलं ना बाहेर जेवण मस्त झालं एकदम. बाहेर जेवण बनवलं ना आणि खायला ना एकदम मजा आली.
आणि आज आपल्याला निसर्गाने पण साथ दिली यासाठी धन्यवाद बोलायला पाहिजे.
हा, पाऊस पडला नाही ते. <laughs>
Thank you Nisarga, Uma, thank you देवा, thank you so much.
आला आला तेव्हा किती पाऊस पडत होता.
पाऊस पडत होता आणि आम्हाला भीती होती की आता काय शक्य नाही, काहीच करू शकत नाही, आता आपण गाडीत गपचूप जाऊन बसायचंय.
काय करणार,
पण बघा ना, आता थोड्या वेळ अगोदर पण असं पूर्ण ढग असे दाटून आले होते, एकत्र आले होते आणि पूर्ण अंधार झाला होता. म्हटलं आता 100% पाऊस पडणार. म्हटलं माहिती नाही, पण काहीच नाही.
खिचडी झाली असते आज.
बघ ना, काय भारी ना, निसर्गही साथ देतो आपल्याला. क्या बात.
छान झालाय, मस्त झालाय, मस्त झालाय.
छान झालंय.
सुन काय चिकन बिर्याणी आहे, chicken rice,
Chicken rice, chicken biryani,
Chicken khichdi.
chicken khichdi, chicken khichdi आम्ही बनवली चिकन खिचडी.
chicken
काय सोनी?
हो.
चिकन खिचडी,
काय पण बोला, बिर्याणी बोला, चिकन खिचडी बोला, काय पण, पण आहे भारी.
चिकन घालमेल.
चिकन
चला चला आता पटापट जेवून घेतो, कारण सगळ्यांना खूप कडकडून भूक लागली होती, जेवणाची वेळ निघून गेली होती ऑलमोस्ट, आणि त्याच्यानंतर आमचं जेवण झालेलं आहे. त्यामुळे आता पटापट गरम गरम पहिले जेवून घेतो आणि त्याच्यानंतर मग गप्पा करत बसतो. आमची खिचडी राहिलेली आहे, चिकन भात चिकन राईस आमचा राहिलेला आहे. तर आता तो मी काढते, दुसऱ्या टोपामध्ये काढून ठेवते. नवलेश काय करतोय? भांडी घासतोयस?
मग काय करू, जेवला तर भांडे घासायला लागेल ना. इकडे कोण आहे का घासायला?
हा काय खोटारडेपणा.
कोण नाही ना.
एक एक खलबत्ता काय धुतला तर मला बोलतो मी भांडी घासतो. हे घे बॅग, घे बॅग घे, चटई घ्यायचं आणि एक ते हे टेबल पण घ्यायचं ना आपलं. आपली पिशवी नेली कचऱ्याची. चला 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 चला.
नाही खुला.
इथे मासे पकडतायत, चिंबोऱ्या वगैरे असतात ना पावसाळ्यातल्या खाडीचे मासे, तर ते इथे मिळतात, तर ते पकडतात इथे. आणि आता आम्ही आलो आहोत वांद्रे लेक जवळ. तर हा बघा, हा आहे डॅम. आणि आता इथे जायचंय कसं आहे बघा, पूर्ण लोखंडाच्या ह्याला जाळीने पूर्ण पॅक केलेलं आहे. तर इकडे या, हे आज जायचं आहे ना तुला, बघायचं आहे ना, मग ये ना. मी तर स्लीपर घातलेली आहे, त्याच्यामुळे मला खूपच सांभाळावं लागणार आहे, नाहीतर मग डायरेक्ट सुर्र करून खाली गवतातून जाते ना. आणि आम्ही भेटलेलो आहोत सगळे. हे बघा श्वेता, विनीत, विनीत, विनीतचं नाव नेहमी लक्षातच राहणार.
विनीत विनीत.
मी आठवत होते, अरे नाव काय विनीतचं, आता ओरडाच काही नाही तर.
ही विनीतची बायको आणि मुलगी.
अच्छा हाय,
हा हा, चल जायचं जायचं.
जायचं, मजा केली का?
चालेल ना. ओवीला नाही आणली?
चला बाय, भेटू लवकरच. नाही ओवीला नाही आणलेला, हिचा प्लॅनिंग होता, मलाही माहिती नव्हता.
सुपर निघालेलं
हा ए चल येते तू ओवीला भेटायला.
आय बा. सोनू दादा पाहिजे.
सोनू दादा पाहिजे असा, अच्छा हा पाहिजे असा, दादा पाहिजे असा त्याला.
चला मग, बाय बाय.
चल भेटूया, बाय. चला दादा भेटूया.
ओवीने आमच्याकडे सशाचा केलं होतं.
हो सशाचं केलं होता.
ओके, आता हॅपी. मला वांद्रे लेक वरती जायचं, मला वांद्रे लेकला जायचं, मला फोटो काढायचे, मला वांद्रे लेकला जायचं, मला पाण्यात भिजायचं, काहीतरी भिजू दे ग माझा वांद्रे लेक मध्ये. तर तू काय काळजी करू नका, आज लेकला तुला डायरेक्ट टच तरी करून आणणार.
झाली इच्छा पूर्ण. Thank you.
हा. हा सागरी किनारा ओला सुगंध वारा, डुबी पंपारा जुबी डुबी परंपा, ए जुबी डुबी जुबी डुबी नाचे क्यों पागल सुपेन मा, शको पे पत्ते छा रहे हैं, सगळे सच्ची चाच रहे. गाणं माहिती नाहीये आपल्या, उगाचच म्युझिक वरती काही गाणं बोलायचं म्हणून बोलायचं. कसं कसं जुबी डुबी जुबी डुबी रिम झिम बरसे. माय गॉड, काय आहे बघ ना, मस्त दिसतंय यार, सॉलिड दिसतंय एकदम. इतकं छान वाटतं ना लोकेशन, एक नंबर आहे, एक नंबर लोकेशन आहे.
नाही वाटतंय खरंच.
आणि आज खूप मजा आली वैशालीमुळे आणि सीमामुळे. मला पण एक अजून नवीन ठिकाण पाहायला मिळालं. Thank you so much हा तुमच्या दोघींसाठी.
तुला पण thank you.
मस्त छान मज्जा आली. पण आपण आपली छोटी ट्रिप होती आणि जी अचानक ठरलेली, आणि त्या अचानक मध्ये पण आपण भरपूर मज्जा केली. आम्ही जेवण काय बनवलं आणि फायनल टच जो बाकी होता वैशालीतला जो हवा होता तो पण देऊन झाला आमचा लेकचा.
मला डॅम बघायचा होता आणि मी तो बघितला.
तेव्हा जाऊन बरं वाटलं. आपण जिथून गेलो होतो ना तो बंद करणार, हा म्हणजे सेफ्टीच्या हिशोबाने. आता कसं पाणी वाढत जाणार ना, त्या हिशोबाने सेफ्टीच्या हिशोबाने आता तिकडची एंट्री बंद करणार. म्हणजे एक फक्त तिकडे जो ब्रिज आहे ना छोटा, त्या ब्रिजच्या इकडनं जर जवळपास कोणाला यायचं असेल तर येऊ शकतात, पण इथपर्यंत येण्यासाठी कोणाला अलाउड नाही आहे, असं आहे. तर चला आता आपण घरी निघूया. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहत राहा, स्वस्त राहा, मस्त राहा. बाय.